हे बघा, हा मलंगगडचा सगळ्यात अवघड पॅच लोक म्हणतात आणि तो मी चढतोय. हा दिव्यांग, आपण जीवनात कधी अपंग किंवा दिव्यांग कधी म्हणायचं नाही, आपण पुढे चालत राहायचं. हा, हे बघा, आता मी कसं चढतो बघा. माझं नाव जनार्दन नारायण पानमन, पोखरकरवाडी, कर्जत, पंचायत समितीला क्लार्क आहे. कधी या, कधी भेटा. कुणाला जर अवघड वाटलं कोणतं किल्ला तर मला बोलवा, मी येतो तुमच्या बरोबर. हा, हे बघा, आलो. तुम्ही चढताना हे करताय है ना? चढलो का नाही मी? हर हर महादेव. <laughs> मस्त आहे की. ये, तुला पण आनंद वाटत रे. हे बघा, अवघड पॅच आहे, रोप लावलोय, मी विदाउट रोपने चढतोय.
छत्रपतींचे निष्ठावंत मावळे.
मावळे असं राहायला पाहिजे.